ज्याच्याकडं इच्छाशक्ती आहे आणि will power आहे, तो व्यक्ती कुठंही कधीही कुठल्याही लेवलला, म्हणजे टॉप टू बॉटम म्हणता येईल, करायची तयारी पाहिजे, जिद्द पाहिजे आणि स्वतःवर आत्मविश्वास पाहिजे.
कधीही. फक्त करायची इच्छा पाहिजे.
विचार केला की दोन्ही हात नसताना आर्चरीचा धनुष्य पकडणं आणि दोन्ही हात तिचे शोल्डरपासून नाही आहेत आणि तिने भारतासाठी मेडल घेतलेलं आहे.
बापरे!
वाटलं की यार, एखाद्या छोट्याशा गावातनं नॉर्मल व्यक्ती ज्यावेळी अबनॉर्मल होते
बरोबर.
तर काय करते आणि किती अडचणी येतात.
बरोबर.
समाज असेल, स्वतःची फॅमिली असेल, तर ती स्वतःची फॅमिलीसुद्धा किती दूर होते दिव्यांग झाल्यावर.
हं.
तो पिक्चर बघितल्यानंतर खूप अशा काही भावना दाटून आल्या. भारतासाठी म्हणता येईल पहिलं गोल्ड मेडल ज्यांनी घेतलं पॅराऑलिम्पिकमध्ये, त्या व्यक्तीचं रेकॉर्ड कदाचित गव्हर्मेंटकडं नव्हतं. त्या पिक्चरमधनं मला कळालं 1964ला त्यांना खूप भांडावं लागलं आणि ते पहिले स्विमर ठरले.
बरोबर.
त्यांचा रेकॉर्ड आजही कोणी तोडू शकलं नाही.
तोडू शकलं नाही. मग नेमबाजीच निवडलं म्हणजे त्याच्या मागं काही कारण होतं का? वेगळा खेळ काही आवडायचा का? म्हणजे की वाटायचं का की दुसरं पण काहीतरी खेळावं किंवा असं?
नाही, ॲक्च्युली मला फक्त क्रिकेट बघायला आवडायचं.
बरं.
पण काही गोष्टी असतील की टीम गेममध्ये एखाद्याने जरी प्रदर्शन खराब केलं तर कदाचित आपण ट्रॉफीज हारतो.
बरोबर. बरोबर.
मग एक इंडिव्हिज्युअल गेमाच्या शोधात होतो आणि जसं प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला आणि त्याच्यावर चालण्याची फक्त मला गरज होती आणि एकदा पिच तयार झाल्यावर फक्त तुम्हाला खेळायचं असतं, तर ते पिच पुणे महानगरपालिका आणि पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशन याच्या माध्यमातून मला उपलब्ध झालं होतं.
हं. दिलं. म्हणून तुम्ही येस.
मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे त्यामुळंच.
क्या बात है. या खेळासाठी स्पेशली तुम्हाला असं काही वाटतं का की मानसिकदृष्ट्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत?
हो,
स्वतःसाठी.
या खेळासाठी जर विचार केला तर तुम्हाला एक कॉन्सन्ट्रेशन खूप पाहिजे.
बरोबर.
त्याच्यानंतर तुमच्या ज्या श्वासांवर नियंत्रण पाहिजे.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला योगा असेल, प्राणायाम असेल आणि 1 तास कंटिन्युअसली तुम्हाला बसता आलं पाहिजे एका ठिकाणी. कारण की ह्या पोझिशनच्या सेटिंगपासून तर तुम्ही शूट करेपर्यंत हा सगळा प्रवास असतो.
संयम?
संयम तर प्रत्येक खेळालाच लागतो, कारण की पेशन्सशिवाय कुठलाही खेळ शक्यच नाही. आणि पेशन्स जर म्हणलं तर तुम्ही सकाळी उठल्यापासून तुम्हाला आवड पाहिजे की मला स्टेडियमला पोहोचायचं आणि मला तिथं गेल्यानंतर वर्कआउट करूनच बसायचं, कारण की ह्याला कॉन्सन्ट्रेशन, श्वासांचं नियंत्रण ह्या गोष्टींना खूप महत्त्व मानलं जातं.
सध्या मग तुमचं रुटीन काय चालू आहे मग आता प्रॅक्टिसचं?
मॅम सकाळी हो.
दिवसभराचंच इन जनरल की कसं असतं?
ॲक्चुअली मला मॉर्निंगला लवकरच उठावं लागतं.
बरोबर.
सकाळी जर माझं उठणं जर 6ला झालं, तर माझं सगळं म्हणजे डेली वर्क जे असतं रुटीनचं आपलं सकाळचं, ते जर माझं 8 वाजेपर्यंत माझी पूजा आध्यात्मिकतेची झाली, की माझं 9-9:30ला मला निघावं लागतं बालेवाडी स्टेडियमला, की जो माझा प्रवास असतो PMTचा पूर्ण.
हं, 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 हं. बरोबर. बरोबर. बरं.
हो. तर मला ॲक्चुअली माझा हाताचाच प्रॉब्लेम असल्यामुळं मला टू व्हीलर नाही चालवता येत.
हं.
तर मी टोटली जो प्रवास करतो तो बसने असतो. तर मला टोटली 4 बस बदलून बालेवाडीला पोहोचावं लागतं.
अरे बापरे! मग निघता किती वाजता सकाळी?
मी साधारणतः 9-9:30ला निघालो, तर मला माझ्या घरापासून हडपसरला यावं लागतं. हडपसरवरनं पुणे स्टेशनला यावं लागतं.
अरे बापरे!
पुणे स्टेशनवरनं परत कॉर्पोरेशन आहे आणि कॉर्पोरेशनवरनं मला म्हाळुंगेची बस भेटते, की जी मला स्टेडियमच्या गेटवर सोडते.
अच्छा. म्हणजे तुम्ही गेटवरती पोहोचता डायरेक्ट.
हो. मग तिथून मला 1.5 किलोमीटर परत चालणं आलं. मग मी स्टेडियमच्या आत पोहोचतो.
अच्छा.
म्हणजे 3.5 तास, 3 तासाचा माझा प्रवास आहे तो. मग तिथं गेल्यानंतर मला 12:30ला मला चेंज करून मग मी एक 15 मिनटं हॉल्ट आणि मग माझी शूटिंगची प्रॅक्टिस एक साधारणतः चालू होते. आणि त्या शूटिंगच्या प्रॅक्टिसमध्ये आत्ता जर विचार केला तर मला विश्वजित सुरळीकर सर म्हणून आहेत.
बरं.
त्यांनी स्पेशली ते पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनचे मेंबर्स पण आहेत आणि त्यांनी मला स्वतः ते कोचिंग करतात आत्ता आणि ते मला शिकवतात आहेत.
बरं. तिथे. हं.
त्यामुळं थोडंसं वाटतं की कुठंतरी एक स्पेशल कोच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मला आत्ता कोचिंग मिळतं आहे.
हं, हं, हं.
तर मी माझं सद्भाग्यच समजेल की त्या सरांनी वेळ काढला आहे माझ्यासाठी आणि पॅरा टार्गेट शूटिंग आणि पुणे महानगरपालिका हे तर माझं मानबिंदू आहेत की ज्या मानबिंदूतून मी इथपर्यंत पोहोचलो.
हं. बरोबर.
कारण की रायफल शूटिंग हा महागडा खेळ आहे. आर्थिक पाठबळाशिवाय कुठेही शक्य नाही आहे पोहोचणं आणि ते पुणे महानगरपालिका आहे आणि त्यांनी जे मला आर्थिक पाठबळ दिले त्यामुळं खरंच मानावं लागेल. तर तिथून मी प्रॅक्टिस करतो आणि स्टेडियमला जी रेंज आहे ती मला उपलब्ध आहे आणि त्या रेंजवरनं मी साधारणतः 3 तास प्रॅक्टिस होते. माझ्या 2 मॅचेस रोज शूट करावे लागतात. 120 शूटचं डेली माझं रुटीन आहे आणि ते शूट केल्यानंतर मला 4-4:30 वाजतात. त्याच्यानंतर माझं जेवण होतं आणि त्याच्यानंतर मी 5 वाजता बसमध्ये स्टॉपला येतो.
बर. परत.
परत तेच रुटीन, 8, 8:30, 9ला घरी पोहोचतो. मग मला अंगात ॲक्च्युली त्राण नाही उरत. पोहोचल्यानंतर जेवण करायची पण हे राहत नाही, डायरेक्ट झोपतो. हे माझं रोजचं रुटीन आहे.
<chuckles> आणि प्रॅक्टिसमध्ये काही मित्र झाले असतील आता नवीन-नवीन?
ॲक्च्युली नॉर्मल प्लेयर्स खूप मित्र झालेले आहेत. पॅराशूटर्समध्ये जर विचार केला तर लिमिटेड पुण्यामधले प्लेयर्स आहेत. आउट ऑफ पुणेचे प्लेयर्स खूप जास्त आहेत. आउट ऑफ महाराष्ट्र पण खूप प्लेयर जास्त आहेत. काही ओळखी आउट ऑफ महाराष्ट्र पण झालेल्या आहेत की जेणेकरून हरियाणा आहे, राजस्थान आहे, कर्नाटक आहे, तमिळनाडू आहे, ओडिसा आहे, म्हणजे अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये ओळखी झाल्या तर या शूटिंगच्याच माध्यमातून झालेल्या आहेत.
अरे वाह! वेगवेगळ्या राज्यांमध्ये.
काही शूटर्सचे फोन पण येतात, काही नवीन मित्रपरिवार तयार झालेला आहे. आणि जर पुण्याचाच विचार केला तर संतोष गाडे सर असतील, आकाश कुंभार सर असतील, स्वरूप उन्हाळकर सर असतील.
हो.
त्याच्यानंतर जर विचार केला तर भरपूर प्लेयर्स आहेत, पण सगळ्यांची नावं कदाचित मी नाही घेऊ शकत, कारण की लिमिटेड प्लॅटफॉर्म जे पण प्लेयरची आज मी नावं घेतली आहेत ते त्या क्षेत्रातले दिग्गज प्लेयर आहेत, तर त्यांचं नाव आवर्जून घेणं शक्य आहे आणि त्यांच्याबरोबर आपण खेळतो आहे.
नाही. <chuckles> प्रॅक्टिसमधल्या कुठल्या एखाद्या मित्रासोबतचा किस्सा सांगता येईल का?
हां मॅम, तसा जर विचार केला तर मला एक मित्र आहेत की जे मित्रही म्हणता येतील आणि त्यांचा बाय प्रोफेशन त्यांच्या वडिलांचं आर्मर आहेत. तो एक अविस्मरणीय क्षण म्हणता येईल की जो मला शूटिंग टेबल बनवण्यात त्यांनी मला खूप मदत केली.
मित्रांनी.
हां, म्हणजे शूटिंग टेबल काय असतं ते मला महूला कळलं होतं. जसं त्यांचं नाव, त्या सरांचं नाव आहे अजय पलांडे सर.
त्यांचं काय नाव?
त्यांना त्यांच्या वडिलांचा जो वारसा मिळाला आहे गन रिपेअरिंगचा, त्या माध्यमातून त्यांनी ITI केलेला आहे आणि ते माझे मित्र पण आहेत आणि त्यांनी मला टेबल बनवण्यात एवढी मदत केलेली आहे की आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट.
बर.
त्यांनी त्यांचा एकही रुपया घेतलेला नाही आहे आणि त्यांनी दिव्यांगांसाठी खूप मदत केली आहे. आणि माझ्यासाठीच नाही तर अजून एक प्लेयर्स आहेत की त्यांच्यासाठी त्यांनी रेंज पण स्वतः बनवलेली आहे. स्वतः ते दिव्यांग आहेत आणि त्यांचं स्पाईनचं ऑपरेशन झालेलं आहे आणि 79% डिसेबिलिटी असताना की जी व्यक्ती स्पाईनचं ऑपरेशन झाल्यानंतर काही गोष्टी माणूस व्हीलचेअरवरच असतो, पण त्यांच्या स्वतःच्या जीवावर ते आज वॉकिंग करतात, टू व्हीलरसुद्धा चालवतात आणि त्यांच्याचबरोबर बऱ्याच वेळा मी बऱ्याच प्रोग्रामला गेलेलो आहे.
बरं. बरं. खास फ्रेंड दिसतायत तुमचे ते.
हो, आणि त्यांच्याबरोबर आत्ता आम्ही 2-3 मॅरेथॉनही केल्यात.
अरे वाह!
IBN लोकमतची एक मॅरेथॉन झाली होती लोकमत पेपर्सची. सकाळी 4 वाजता आम्ही बालेवाडी स्टेडियमला होतो.
अरे बापरे!
आम्ही दोघं सकाळी एकत्र येतो. नॉर्मल गाडी चालवतात आणि म्हणजे म्हणतात ना की ज्याच्याकडं इच्छाशक्ती आहे आणि will power आहे तो व्यक्ती कुठंही कधीही कुठल्याही लेवलला म्हणजे टॉप टू बॉटम म्हणता येईल, करायची तयारी पाहिजे, जिद्द पाहिजे आणि स्वतःवर असणं आत्मविश्वास पाहिजे.
कधीही. फक्त करायची इच्छा पाहिजे.
आणि तो जर आत्मविश्वास असेल तर त्या व्यक्तीचं तर मी म्हणलं तरी कितीही म्हणलं तरी तसं म्हणलं तर दिव्यांग खेळाडूंनी आभारच मानलं पाहिजे की पुण्याला ती व्यक्ती उपलब्ध झाली. तर हा
या सगळ्या प्रवासात कोणती अशी प्रेरणा मिळाली तुम्हाला की तुम्ही आज इथपर्यंत आलात?
मॅम, प्रेरणा म्हणलं तर आमच्या कोचेसच्या असतील. कंटिन्युटी जर म्हणलं तर मी पॅरालिम्पिक बघतोय, त्याच्यामध्ये माझ्या खेळाच्या संदर्भात नाही आहे, पण आर्चरीमध्ये एक प्लेअर आहे, भारतासाठी प्रतिनिधित्व केलं आहे.
हं. बरं.
त्या व्यक्तीला ज्यावेळी मी बघितलं, शीतल देवी नाव आहे,
बरं.
इतकी तिची जर आपण विचार केला की दोन्ही हात नसताना आर्चरीचा धनुष्य पकडणं आणि दोन्ही हात तिचे शोल्डरपासून नाही आहेत आणि तिने भारतासाठी मेडल घेतलेलं आहे.
बापरे! क्या बात है!
आणि चंदू चॅम्पियन एक पिक्चर आला होता तुम्हाला मुरलीकांत पेटकर साहेबांचा, की त्या व्यक्तीने माझ्या पुतण्याने तो खास पिक्चर माझ्यासाठी आणला होता आणि तो पिक्चर ज्यावेळी मी बघितला तर वाटलं की यार एखाद्या छोट्याशा गावातनं नॉर्मल व्यक्ती ज्यावेळी अबनॉर्मल होते
Murlikant sir. क्या बात है! हं. बरोबर.
तर काय करते आणि किती अडचणी येतात.
बरोबर.
समाज असेल, स्वतःची फॅमिली असेल,
हं.
तर ती स्वतःची फॅमिलीसुद्धा किती दूर होते दिव्यांग झाल्यावर. तो पिक्चर बघितल्यानंतर खूप अशा काही भावना दाटून आल्या.
ह्या दोन व्यक्ती तुमच्या प्रेरणास्थान आहेत.
हां, आणि कळाल्यानंतर वाटलं की यार, ह्या व्यक्तींनी तर समाजाला सोडलं, स्वतःच्या फॅमिलीला फाईट केलं.
हं. बरोबर.
आणि शीतल देवींचं तर म्हणलं आणि ते पहिले ॲक्च्युली मुरलीकांत पेटकर सरांचं सांगितलं तर त्यांना मी भेटलो
अरे वाह!
आणि त्यांच्याबरोबर आम्ही बोललो.
बरं.
इतके मेडल्स आहेत त्या व्यक्तीकडं आणि आमच्या मेडल सेरेमनीला ते आले होते.
बरं.
हां, आणि त्या सेरेमनीमध्ये जे 2024च्या मॅच ऑर्गनाईज झाल्या,
हं.
त्यामध्ये मला त्यांना भेटण्याची संधी मिळाली आणि मला माहीत नव्हतं की ते येणार आहेत.
हं.
पण लक बाय चान्स इंडियन भारतासाठी म्हणता येईल पहिलं गोल्ड मेडल ज्यांनी घेतलं पॅराऑलिम्पिकमध्ये, त्या व्यक्तीचं रेकॉर्ड कदाचित गव्हर्नमेंटकडं नव्हतं.
ते आले.
त्या पिक्चरमधनं मला कळालं 1964ला त्यांना खूप भांडावं लागलं आणि ते पहिले स्विमर ठरले.
बरोबर.
त्यांचा रेकॉर्ड आजही कोणी तोडू शकलं नाही.
तोडू शकलं नाही.
आणि तो जो पिक्चर बघितल्यानंतर मला एक अशी प्रेरणा मिळाली, यार मी काहीतरी करू शकतो.
हं.
ते इथं व्हीलचेअरवर होते मॅम आणि व्हीलचेअरवर असताना त्यांच्या फॅमिलीनी जसं बिहेव केलं, तू इथंच राहा, तुझ्यासाठी हेच योग्य आहे, असं करावं नाही कुणी.
किती छान. हं.
समाजाने पण सोडलं, पण आर्मी म्हणतात ना, जिद्द असते आणि आर्मी म्हणजे त्यांना शिकवण पण असते.
बरोबर.
त्यांचं ब्रीदवाक्य जय हिंदच असतं आणि त्यांना शिकवण अशी असते की मैं मरूंगा लेकिन सामने वाले के 10 को मार के आऊंगा, तब मैं मरूंगा.
हं. हं. <chuckles>
तर त्यांना जे शिकवलं असतं ना, तर त्यांनी ते खरंच साध्य केलं.
साध्य केलं.
आणि त्यांच्या ज्या ब्लेझरवर ज्यावेळी आम्ही मेडल्स बघितले
हो.
मॅम, एकाच खेळामध्ये नाही तर अशा अनेक खेळांमध्ये
अनेक खेळांमध्ये सरांनी जिंकलेले.
त्यांना अनेक गौरव आहेत, अनेक पुरस्कार आहेत आणि अनेक देशांमध्ये त्यांना आज एवढं अभिमानाने बोलवलं जातं की ज्याचं वर्णन मी तर त्यांच्यासाठी जे पण शब्द बोलेल ते तुटपुंजे असतील म्हणलं तरी चालेल आणि कमीच आहेत. कारण की अशी व्यक्ती की ज्यांच्या माध्यमातून मला ज्यावेळी मेडल मिळालं 2024 साली 50 मीटरच्या इव्हेंटमध्ये मला मेडल मिळालं होतं झोनलमध्ये.
हं.
राष्ट्रीय पूर्व स्पर्धेमध्ये 50 मीटर खेळेल कधी जीवनात वाटलं नव्हतं मला.
पण त्याच दिवशी ते सर आले होते आणि त्याच वेळी मला 50 मीटरचं मेडलही मिळालं.
त्या दिवशी जास्त अभिमान अजून मेडल मिळालं. क्या बात है!
तर तो एक वेगळा प्रेरणास्थान आहे. आणि शीतलदेवी माझ्या खेळाच्या संदर्भात येत नाहीत, पण त्यांना बघितलं ना, दोन्ही हात नसताना जी व्यक्ती आर्चरी पकडू शकते आणि त्या टार्गेटवर ज्यावेळी ती आर्चरीचा बाण मारते ना मॅम, एशियनमध्ये गोल्ड मेडल भारतासाठी घेतलंय.
बरोबर. सर, या प्रवासात अशी कुठली जवळची व्यक्तीनी साथ कधीच तुमची सोडली नाही आणि तिची जागा नाही कोणी भरून काढू शकत, अशी कुठली व्यक्ती आहे का?
मॅम, व्यक्ती म्हणण्यापेक्षा संस्थाच आहे. आणि तुम्हाला जसं म्हणलं की काही ठिकाणी जिल्हास्तरीयवर जरी मॅचेस खेळलो असेल तर पुणे महानगरपालिका आणि पॅरा टार्गेट शूटिंग हे शब्द असे आहेत. आणि विवेक आपलं हे जे आमचे हा जो कोचच्या माध्यमातून जर विचार केला आणि रायफल शूटिंगमध्ये आणण्याचा जर विचार केला तर पुणे महानगरपालिका आणि पॅरा टार्गेट शूटिंगचे सर्व मेंबर्स असतील आणि विशेषतः आकाश कुंभार सर.
हं, हं, हं. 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 बरोबर.
आणि त्यातल्या त्यात अजून जर कोचिंगच्या बाबतीत जर विचार केला तर विश्वजित सुरळीकर सर.
बरं.
तर यांना मी कधीच विसरू शकत नाही, कारण की त्यांनी ज्या स्टेजला ते कष्ट घेतात, स्वतःचा वेळ काढतात, माझी प्रॅक्टिस घेतात, म्हणजे नॉर्मल लोकांची प्रॅक्टिस घेऊन माझ्या प्रॅक्टिसला वेळ देणं म्हणजे तसं म्हणलं तर अवघडच आहे.
वेळ देतात.
पण त्यांच्या वेळात वेळ काढून मला ॲडजस्ट करणं म्हणजे अकल्पनीय असं म्हणता येईल की त्यांनी आज कंटिन्युअली येतात आहेत.
तुम्हाला वेळ.
मग ते कुठे विचार नाही करत आहेत ना की मला ह्याच्याकडनं काय मिळेल.
बरोबर. नाही मिळेल. बरोबर.
न निस्वार्थ सेवा, निस्वार्थ भावना आणि दिव्यांग खेळाडूंबद्दल ही भावना जर निर्माण झाली नॉर्मल कोचेसमध्ये तर आपला खेळ राज्यस्तरीयच नाही तर इंटरनॅशनल आणि ऑलिम्पिक जे मेन विजन आहे तिथपर्यंत अविस्मरणीय असेल.
हं. बरोबर. ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा. अविस्मरणीय असेल. सर, आता या सगळ्या प्रवासात जेव्हा आता तुम्ही प्रॅक्टिस करताय रोज, आता सुद्धा तुमची प्रॅक्टिस चालू आहे, तर आता पुढं काय करायचं ठरवलंय?
हो,
म्हणजे तुमची काय ड्रीम्स आहेत, पुढचे स्वप्न काय?
ॲक्च्युली माझ्या
कोणती स्पर्धा करायची किंवा?
जीवनातली जी रूपरेषा आहे मॅम, तर आत्तापर्यंत नॅशनलपासून जी पुढची स्टेप आहे त्याच्यामध्ये मी खेलो इंडियाला पाऊल उचललेलं आहे.
हं.
पहिला para Khelo India para shooting games
त्याची पहिली निवड असते का?
माझी, हा पहिल्यांदा, हा माझी ॲक्च्युली पहिली जी झाली होती 2023 साली पहिली पॅरा खेलो इंडिया गेम्स जी नॉर्मल प्लेयर्सची होत होती, पहिल्यांदा 2023 साली झाली.
तुमची झाली आहे निवड त्यासाठी? ओके. बर. हं. हं. बरोबर.
आणि माझी निवड त्यावेळी पण झाली होती.
हं.
2023ला जी Delhi doctor Karnesh Singh shooting range Tughlakabad येथे माझी झाली होती. त्यावेळी मी पुण्यातून कदाचित मला आठवतं आहे 3 खेळाडूंची निवड झाली होती.
बर.
आणि तसे तर महाराष्ट्राकडनं टोटल 11 खेळाडूंची निवड झाली होती.
बर.
तर अख्खी टीम महाराष्ट्राचीच गेली होती आणि त्याच्यामध्ये स्पोर्ट्स मॅनेजर असतील, कोच असतील आणि स्टाफ असेल, म्हणजे जी म्हणता येईल आपलं स्पोर्ट्स डिपार्टमेंट आहे ती संपूर्ण टीम फक्त महाराष्ट्राचीच गेली होती आणि त्याचा मी भाग बनलो होतो.
हं.
आणि मला वाटतंय फ्लाईटनी प्रवास करायचा माझ्या जीवनातला पहिला अनुभव म्हणा, आणि ते पण स्वतःच्या खर्चाने नाही, तर सगळा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून फ्लाईटचं तिकीट आलं आणि वेपन न्यायची आहे.
पहिलाच अनुभव. किती छान.
माझा पुतण्या पवन गुप्ता, त्यांनी मला बऱ्याच वेळी हेल्प केली.
हेल्प केली.
प्रत्येक मॅचला तो माझ्याबरोबर आलेला आहे.
अरे वा.
त्याचे पेपर्स त्यांनी ॲक्च्युली त्याच्या BCSचे पेपर होते, ते माझ्यामुळं बंक करावे लागले. आणि खेलो इंडियाला सिलेक्शन झाल्यानंतर आम्हाला एक एस्कॉट लागतो की जो माझा लोडरही असतो आणि माझं सामान न्यायला, कारण की हाताचा प्रॉब्लेम असल्यामुळे मॅम त्याला मला न्यावंच लागतं बरोबर.
बर. हं. बर. हं. हं, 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 हं.
आणि त्यांनी मला त्या ठिकाणी खूप हेल्प केली 10 दिवस आणि माझं त्याच्यामध्ये 5th पोझिशनला मी राहिलो.
बर.
टॉप 8मध्ये सिलेक्शन झालं आणि 5th नंबरला मेडलपासून फक्त माझं 4 पॉईंट्सनी माझं मेडल गेलं खेलो इंडियाचं. तर त्या दरम्यान मला अशा वेगवेगळ्या प्लेयर्सला भेटायचा मौका मिळाला आणि आलिशान ट्रीटमेंट जी म्हणतात, ऑलिम्पिक लेवलची ट्रीटमेंट, म्हणजे ऑलिम्पिकला जी ट्रीटमेंट होती ती ट्रीटमेंट मला खेलो इंडियाला मिळाली.
अनुभव आणि तीच
आणि इतकं मोठ्या मोठ्या प्लेयर्सला इंडियामधनं वेगवेगळ्या राज्यातून आलेले प्लेयर्स, सगळे पॅराऑलिम्पियन, कोण पिस्टलचा असेल, कोण रायफलचा असेल, कोण SH1 कॅटेगरीत असेल, कोण SH2 त्या वेट आणि जवळून बोलण्याचं फेस टू फेस.
बरोबर. रायफल्स असेल. SS2.
आणि त्यांनी जे सॅक्रिफाईस केले तर त्यांचे संशय, त्या म्हणजे त्यांच्याबरोबर जेवण आलं, त्यांच्याबरोबर बोलण्यात वेळ आला.
हं. बरोबर.
तर नेण्यापासून ते आणण्यापर्यंत पूर्ण आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटनी मदत केली आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जो स्टाफ असेल त्यांनीही मदत केली.
मग आत्ता जिथे तुम्ही स्पर्धा करता तिथे मग त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात.
आत्ता त्यांच्याकडनं मला प्रोव्हाइड होते आणि ती इक्विपमेंट मॅम लिमिटेड डेजसाठी असते.
बरोबर. बरं. मग सध्या आत्ता फोकस खेलो पॅरा इंडियाचा आहे.
हां, म्हणजे सेकंड पॅरा खेलो इंडिया गेम जे आहे,
मग आत्ता तुमची निवड झाली आहे, पण मग जो फायनल गेम आहे तो बाकी आहे.
फायनल गेम जो आहे तो आत्ता माझी 21 तारखे म्हणजे फ्लाईटचं तिकीट 19 तारखेला येईल.
तो बाकी आहे. बर, क्या बात आहे.
हां, म्हणजे सेकंड खेलो इंडिया पॅरा गेम्स दुसऱ्यांदा फ्लाईटनी, म्हणजे तो पण एक अविस्मरणीय अनुभव आहे.
म्हणजे तुम्ही आता दुसऱ्यांदा फ्लाईटमध्ये बसणार आहे. छान. अविस्मरणीय असणार आहे अनुभव.
आणि तो जो अनुभव आहे तो आता माझ्या पुतण्याला मला बरोबर नाही घेऊन येता येत, त्याच्या PCHच्या मॅचेस फायनल इयर आहे, तर मी त्याला त्यावेळी म्हणलं.
बर. ती कुठे आहे मग आता खेलो पॅराची?
ती पण डॉक्टर कर्णे सिंग शूटिंग रेंज, जिथं स्पोर्ट्स डिपार्टमेंटचं शूटिंगचं मेन आहे,
तिकडे. मग आता किती तारखेला आहे ती?
ते ॲक्च्युली 21 ते 25 आहे, त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये मी जाणार आहे.
त्याच्यामध्ये होणार आहे. त्यात तुम्ही जाणार आहात खेळायला?
आणि त्या दृष्टीने प्रॅक्टिसही खूप चालू आहे, त्यामुळं खूप वेळ कमी आहे. पण गुरुवारचा वेळ हा स्टेडियमला पण सुट्टी असते आणि त्यामुळं होईल की हां, ह्यावेळी आज मी ज्यावेळी नेतो आहे ते विश्वजित सुरळीकर सर आहेत, तेच बरोबर येतात, त्यामुळं कदाचित अजून काहीतरी नक्कीच नवीन घडेल आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राला खेलो इंडियाचं मेडल मिळेल.
अर्थातच.
माझी तर प्रॅक्टिस पूर्ण चालू आहे, त्या माध्यमातून नक्कीच माझे मी 100% प्रयत्न करेल.
नक्कीच. सर, तुम्ही आज इथे आलात, तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि मला असं वाटतं की येणाऱ्या पुढच्या पिढीला जे पॅरालिम्पिक खेळाडू असतील त्यांच्यासाठी नक्कीच तुम्ही एक प्रेरणास्थान असाल आणि आम्हाला सगळ्यांना आणि महाराष्ट्राला नक्कीच आमच्याकडे एक कुशल खेळाडू आहे आम्ही असं म्हणू आणि त्याचा नक्कीच आम्हाला सगळ्यांना अभिमान असेल आणि आहे सुद्धा. तर परत एकदा खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या पॉडकास्टमध्ये येऊन एवढे छान आमच्याशी गप्पा मारल्यात त्याबद्दल खरंच परत एकदा आम्ही AGC स्पोर्ट्सकडून तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.